Amravati च्या पंचतारांकित हॉटेलमध्ये महायुती आणि घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुरू होत्या. या चर्चेत महायुती Amravati महानगरपालिकेच्या निवडणुका एकत्रित लढणार का यावर खल सुरू होतं. मात्र अचानकच महायुतीच्या बैठका आता डॉक्टर राजेंद्र गोडे वैद्यकीय महाविद्यालयात सुरू झाल्यात. संजय राठोड, आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत या बैठका होत आहेत. गोडे कॉलेज शैक्षणिक संकुलात या बैठकांमुळे या परस- परिसराला सध्या राजकीय आखाड्याचं स्वरूप आलंय. वैद्यकीय शिक्षण, नर्सिंग शिक्षण, अभियांत्रिकी शिक्षण, तंत्रज्ञान शिक्षण घेण्यासाठी शेकडो विद्यार्थी दर दिवसाला या परिसरात येतात. या विद्यार्थ्यांना या बैठकांमुळे चांगलाच फटका बसतोय.
Amravati महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण पाहत असाल की काही तास आता अ, नामांकन अर्ज भरण्याचे राहिलेले आहेत. अशातच जर आपण पाहत असाल की गेल्या सात दिवसांपासून शिवसेना आणि भाजपाच्या युतीचा जो तोडगा आहे तो अद्यापही निघाला नाही आहे. गेल्या सात दिवसांपासून Amravati च्या एका नामांकित हॉटेलमध्ये अ, शिवसेनेच्या आणि भाजपाच्या बैठका सुरू होत्या. आज सुद्धा अ, मंत्री संजय राठोड या बैठकीला आलेले आहेत. शिवसेनेचे नेते सं-, अ, मंत्री जे आहे संजय राठोड आलेले आहेत, परंतु अद्यापही कुठलाही तोडगा निघाला नाही. अ, हॉटेलनंतर आता जर आपण पाहताल की थेट Amravati च्या एक नामांकित या ठिकाणी कॉलेज आहे, डॉक्टर राजेंद्र गोडे म्हणून हे कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज. या ठिकाणी आता मंत्र्यांची बैठक सुरू आहे. या ठिकाणी मंत्री अ, संजय राठोड यासह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा अ, स-, अ, या बैठकीला आलेले आहेत. दुसरीकडे जर आपण पाहाल की हे एक अ, कॉलेज आहे आणि हे कॉलेजच्या ठिकाणी अशा प्रकारे जर बैठका होत असेल, राजकीय बैठका होत असेल तर हे सुद्धा एक अ, चिंतेची बाब आहे, कारण की कॉलेज हे विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी हे कॉलेज या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं की या ठिकाणी राजकीय बैठका घेतली जात आहे, कारण अ, Amravati च्या एका नामांकित हॉटेलमध्ये बैठका घेतल्यानंतर आज कॉलेजमध्ये बैठक घेण्याची वेळ का या अ, नेत्यांवर आली, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, गेल्या सात दिवसांपासून Amravati शहरातील जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, हे अ, पाहतात की बा युती कधी होणार आहे, परंतु युतीचा तोडगा अद्यापही निघाला नाही. काल सुद्धा या युती संदर्भात एक बातमी प्रसिद्ध झाली की बा शिवसेना भाजपाची युती तुटली होती. त्यानंतर त्या बातमीनंतर आज पुन्हा ही युती होत आहे, युतीची या ठिकाणी बैठक होत आहे. आता अ, जर आपण पाहिलं की हे आज या ठिकाणी युती होणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु एका अ, नामांकित कॉलेजमध्ये अशा प्रकारे राजकीय बैठका होणे हा सुद्धा एक चिंतेचा बाब आहे. त्यामुळे अ, या संपूर्ण बाबीवर अ, कडक कारवाई सुद्धा करण्याची मागणी आता अमरावतीकरांनी केलेली आहे आणि या युती संदर्भात काय तोडगा निघणार हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Amravati.